जालना जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान रखडले. अतिवृष्टी अनुदानापोटी जालना जिल्ह्यासाठी चारशे बारा कोटी रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलंय. मात्र अजूनही हजारो शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. अनुदानाचं वितरण डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचे आदेशही शासनानं दिले होते. मात्र काही मंडळ वगळता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होत नाहीये. तातडीनं अनुदान देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
कापूस, सोयाबीन, तूर, मूग, मका, उडीद या सर्व पिकं नेस्तनाबूत झाली होती. त्याचे पंचनामे होऊन चारशे बारा कोटी रुपयाचा अहवाल शासनाला प्राप्त झाला होता. त्यातून चारशे बारा कोटी रुपये जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग झाले. परंतु लाल फितीतील कारभार आणि दप्तर दिरंगाई आणि जिल्हाधिकाऱ्यांचं तहसील तला तहसीलदार आणि तलाठी यांच्यावर नसलेलं नियंत्रण याला कारणीभूत ठरत आहे. तीन महिने झाले अनुदान प्राप्त होऊनही मात्र अद्यापपर्यंत शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत.
रब्बीत सुद्धा द्यायला तयार नाही. हे काय सरकार आहे, झोपलं का त्या जागा करायचं का काय काय आम्हाला समजाणार शेतकऱ्याला. आणि शेतकरी मरायला लागला तरी त्या पाहायला तयार नाही. त्याचं चाललंय. परदेशातून ह्यो आला, परदेशातून त्यो गेला, मोदी इकडे गेला, मोदी तिकडे गेला. अरे हे कोणावर आमचं द्या अगोदर, तुम्ही जाहीर केलेलं द्या, नंतर पहा.
चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना आणि राजुरा तालुक्यातील मिरची युरोपात जाणार आहे. ही मिरची युरोपियन मानांकनानुसार फिट ठरली आणि या मिरचीला युरोपमध्ये चांगला भाव मिळणार असल्यानं शेतकरी आनंदित आहेत. कोरपना तालुक्यात आठशे पन्नास हेक्टर आणि राजुरा तालुक्यात तीनशे एकरमध्ये मिरचीची लागवड करण्यात आली आहे. लागवड करण्यात आलेल्या मिरची पिकांचं युरोपियन मानांकनानुसार संवर्धन करण्यात आलंय. कृषी तज्ज्ञांनी क्षेत्रीय भेटीनं शेतकऱ्यांना मिरची पिकाच्या उत्पादन वाढीस मदत झाली आहे.
आम्हाला भलेही ॲव्हरेज यावर्षी आमचा प्रयोग होता, कमी मिळाला असेल, परंतु समाधान ह्या गोष्टीचं आहे की आज कळमना मार्केट नागपूर इथे मिरचीचे जे भाव आहेत ते सात हजार ते दहा हजार ह्या रेटमध्ये आहे, परंतु आमची मिरची ही पंधरा हजार रुपये पर क्विंटलनुसार आम्ही इथून जागेवरून दिलेली आहे. त्यामुळे समाधान ह्या गोष्टीचं आहे की रेसिड्यू फ्री मिरचीमध्ये भाव पण चांगला मिळतो आणि रेसिड्यू फ्री मिरची ह्या बाहेर देशातला बाहेर देशातला मागणी पण भरपूर आहे.
तापमानाचा पारा यावेळी वाढल्यामुळे नारायणगाव परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दिवसा सूर्यनारायण अक्षरशः आग ओकत असून तापमानाचा पारा पस्तीस अंशांपर्यंत पोहोचलाय. उन्हामुळे मिरचीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यामुळे उत्पादनात घट होतीये. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
गेली काही दिवसापासून तापमानाचा पारा प्रचंड वाढल्याने शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहेत. मी सध्या नारायणगाव परिसरात आलेलो असून आपण सध्या जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने आपल्या शेतात मिरचीची लागवड केली होती, मात्र वाढत्या तापमानामुळे या मिरचीची जळ झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
अं, मिरची शाश्वत पीक होतं, थंडीत लावली आम्ही बरोबर, पण अचानक टेम्परेचर वाढल्यामुळे त्याची मर झाली आणि एक ऐंशी टक्क्याच्या जवळपास आमची सगळी मर झाली. त्याच्यामुळे मग आम्ही प्लॉट सोडून दिला.
एकूण किती खर्च आला होता या मिरचीच्या पिकासाठी तुम्हाला?
अ, एकूण आम्हाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आलाय.
अक्षरशः तुमचं मिरचीचं पूर्ण पीक हे झालेलं आहे. एरवी फेब्रुवारी महिन्यात तापमान हे करतात, थंडीचा सीझन असतो, मात्र या वर्षी तापमानाचा पार अक्षरशः तीसच्या पार गेलेला आहे. कसं पाहता?
अं, हा, ते टेम्परेचर कमी पाहिजे होतं, पण आता वा नैसर्गिक आपत्ती आली, त्याच्यामुळे आमचाही काही इलाज नाही, त्याच्यामुळे मग आम्ही आता सोडून दिलेला आहे प्लॉट.
वाढत्या तापमानाचा मिरचीच्या पिकाला फटका बसला असून शेतकऱ्यांना अक्षरशः आपलं उभं पीक सोडून देण्याची वेळ आलेली आहे. Hemant Chapude, Zee media, Narayangaon, Pune.
वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील नूज चेकी या शेतकऱ्यानं तीन एकर क्षेत्रात तीन हजार पपईची झाडं लावली आहेत. यामधून त्यांनी शंभर टन उत्पादन घेतलं असून त्यांना दहा ते बारा लाखांचं उत्पन्न मिळालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकासह फळबागांकडे वळण्याचा सल्ला या तरुण शेतकऱ्यांना दिलाय. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
वाशिम जिल्ह्यातील बलदेव शेत शिवारामध्ये अनु चेके या शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत त्यांनी तीन एकरावरती या पपई पिकाची लागवड केलेली आहे. जवळपास पाच तोडे आतापर्यंत या पपईचे झालेले आहेत व चांगले दर सुद्धा मिळत आहेत. त्यामुळे त्यांना याच्याकडून जाणून घेऊया या पपई पिकाविषयी. दादा, काय सांगसाल, कशा प्रकारचं हे पपई पीक आहे, किती उत्पन्न झालेलं आहे व किती उत्पादन खर्च याच्यावर आलेला आहे, काय सांगाल?
अं, सर, आता बघता आपलं जवळपास तीन एकर पपईचं क्षेत्र आहे. यामध्ये आतापर्यंत जवळपास शंभर टनाच्या वर उत्पादन गेलेलं आहे आपलं. यामध्ये जवळपास हे तीन हजार झाड आहेत तीन एकरमध्ये. तर अजून याच्यामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस टनाचा माल निघणार आहे अजून समोर. जवळपास आपल्याला सध्या अठरा रुपये दर चालू आहे सध्या चालूमध्ये. तरी जवळपास आपल्याला खर्च वजा करता दहा ते बारा लाखाचं उत्पादन आपल्याला झालेलं आहे निव्वळ नफा. यामध्ये अजून समजा भाव तेजीमध्ये आहे सध्या, तर अजून वाढण्याची शक्यता आहे. तरी आपण जसं हे म्हणजे एकदम प्रॉफिटमधलं पीक आहे, यामध्ये आपण नवीन शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यायला हवा.
Ganesh Mole, Zee media, Mangrulpir, Washim.